हाय.
कुठे घेऊन जाणार आहेस मला?
शॉपिंग.
आ भरपूर घेऊन देणार ना काय काय एवढं सगळं?
शॉपिंग. हो. हा, एवढं सगळं खंडे आपण सगळं उचलून आणूया.
खंडे सगळा सगळं दुकान उचलून आणूया आपण.
हा, तिथलं सगळंच घेऊन जाऊया आपण. चल, तुला माहित नाही कुठे जाऊया आता.
चला तिथे गेल्यावर भेटू. आता कुठे नेतोय बघूया. Bye bye.
ए, बायको बायको, अगं इकडे बघ की. हा,
काय पसंतच पडेल, घाण वाटते.
आपण त्याला मग कलर लावूया बाळा. हा, डाय करू त्याला आपण. हो, मी आता बघितलं नॉटिका म्हणे.
हाय हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर आज ना मला नवरा ना कुठेतरी घेऊन जाणार आहे माझा. कसं आहे ना, व्हॅलेंटाईन वीक आता स्टार्ट झालेला आहे आजपासून. सो तो कुठं नेतोय ते बघायचं आहे आता. मला पण माहीत नाही आहे, पण म्हणलाय तू रेडी हो आणि आपण जाऊया. तर थांबा त्याला विचारूया.
हाय.
कुठे घेऊन जाणार आहेस मला?
शॉपिंग.
आ भरपूर घेऊन देणार ना काय काय एवढं सगळं?
शॉपिंग. हो. हा, एवढं सगळं खंडे आपण सगळं उचलून आणूया.
खंडे सगळा सगळं दुकान उचलून आणूया आपण.
हा, तिथलं सगळंच घेऊन जाऊया आपण. चल, तुला माहित नाही कुठं जायचं आहे पण.
माहीत नाही कुठं नेणार आहेस?
ते बघू ना आपण गेल्यावर. आता तू बघ ना आता.
मॉलमध्ये,
बघूया ना कुठे जायचं तुला.
दुकानात, डीमा, झुडिओ आणि कुठं नेणार आहेस?
दुकानात तर जावंच लागणार आहे कुठल्या पण. भरपूर आहेत ना तुमच्या मुलींचे, काय कमी आहेत का? वेस्ट साईड आहे, शॉपर स्टॉप आहे, काय काय भरपूर आहे. चला ट्राय करूया आता.
चला तिथे गेल्यावर भेटू. आता कुठं नेतोय बघूया. Bye bye.
Hello friends, finally आलोय आम्ही मॉलमध्ये. ॲज युजल मॅडम लागल्यात आमच्या कामाला, त्यांना जे पाहिजे ते. होय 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 बायको बायको, अगं इकडे बघ की. हा
काय पसंतच पडेल यार.
हां, तुला लवकर कधी पसंत पडतं का तुम्हा मुलींना काही?
काय नाहीच आहे. जेव्हा मी घ्यायला येते तेव्हा काहीच नसते.
हम्म. हो ना, तरी आता एक आठवडा लवकर आलो ना, तरी पण काही नाही आहे का? हां, तुमची पण अशी अवस्था होते का फ्रेंड्स?
शी यार, मेहंदी कलर
हां, आत्ता तर बघितलं ना तू हे असे परत आलीस.
वाटतंय हे,
हे मी तुला म्हणलं ट्राय करून बघ एकदा.
पण मेहंदी कलर घाण वाटतंय.
आपण त्याला मग कलर लावूया बाळा. हां, डाय करू त्याला आपण. हां, या इथं तर काय आवडलं नाहीये, स्वतः दुसऱ्याकडे जायचं. आता दुसरीकडे.
काय पसंतच पडेना झाले की कधी नव्ह ते मला नवरा म्हणला चल शॉपिंगला, कधी नव्हे ते मला घे ना, तू दुसऱ्यांना का घ्यायला लागलायस?
हां, कधी नव्हे ते असं, कधी नव्हे ते दुसरं नाही घेते. कधी नव्हे ते म्हणते बघा ही, कधी नव्हे ते.
कधी नव्हे ते घ्याय. आणि एवढा चांगला मौका मिळाला की चल तुला काय पाहिजे ते देतो.
हा,
एच एन एम आणि झारामध्ये जाऊया का आपण? एच एन एम आणि झारामध्ये.
जाऊया ना, चल.
<laughs>
ऊ इथं बघ ना, समोर बघ ना, असं छान दिसतंय.
मग
जरा आपण बघूया स्वतःला. हम्म, छान दिसतो ना मी. हा हा दुसऱ्या यातून बाहेर पडलं, तिथं पण काय आवडलेलं नाही आहे. स्वतः आम्ही तिसऱ्या शोरूमला चाललो आहे. बघू तिथं काय आवडतंय का. आवडतंय का इथे तर बायको काही होय ग. शी गाण सांताक्लॉज असशील तू, सांताक्लॉज. हां, ह्याच्यात सांताक्लॉज असशील पण तू. इथे तर काय आवडतंय का? थांबा आता ना, मला
मी आज आले तर माझ्यासाठी काहीच नाही.
मला त्याचा चार्ज घ्यावा लागेल असं दिसतंय आणि हिला काय तर द्यावं लागेल शोधून.
असं कुठं
फ्रेंड्स, दिसतंय का तुम्हाला शॉपर स्टॉप? दहा दुकानं फिरून तिकडे चाललोय आता. अजून तर काय पसंत पडलं नाही यायला.
काय मिळतच नाहीये ना, काहीच मिळत नाही.
हो का? <laughs> हा, काही नशीब फुटकं नसतं.
नशीबच फुटकं आहे आमचं. काही पसंतच केलं नाही.
चांगली चांगली गोष्ट मिळायला ना वेळच लागतो.
बर, ते नुसतं
मग जरा लोकांना बघू दे मॉल पण जरा कसं आहे.
त्यांनी काय मॉल कधी बघितले नाहीत काय?
अगं इथला मॉल ग.
इथला आणि तिथला काय, उलट महाराष्ट्रातले मॉल चांगले आहेत गुजरातपेक्षा.
<laughs> हा गाईज, हे बरोबर आहे का? आपल्या इथलं खरंच भारी आहे. हे भंगार आहे सगळं.
मग तर काय,
गुज्जू लो गुज्जू लोकांचा मॉल काय उपयोगाचं नाही आहे, भंगार. फ्रेंड्स, हा ब्रँड माहिती होता तुम्हाला? मी आत्ता बघितलं, नॉटिका म्हणे. आता आपल्याला काय माहिती नॉटिका म्हणे काय, त्यांनाच ठाऊक नॉटिका आहे.
नॉटी का नॉटी का
कपडे तर कपडे तर सगळे नॉटी दिसत नाही आहेत, सगळे चांगले चांगले कपडे दिसत आहेत. भरपूर फिरलो फिरलो, आता काय पोटावा लागला, पोटासाठी खायला आलो मग आता.
खायला आले बाबा. कपडे तर काय अजून भेटलेले नाहीयेत, कपडे तर काय भेटलेले नाहीत. खाणं is important.
Yes, इथे इथे लाईव्ह म्युझिक चालू आहे, त्यामुळे आवाज काहीच येत नाहीये. फुल मोठा लाईव्ह म्युझिक चालू आहे. हा फूड बर्गर किंग, क्वीनला बर्गरचा किंग खायला आणलं. <laughs> सॉरी सॉरी, क्वीनला ना, क्वीनला बर्गर किंग मध्ये आणलं खायला. काय ग, काय ग क्वीन?
बर काय आ काय नाही, मला कपडेच मिळेना झाले, सॅड वाटायला लागले मला.
अगं मिळतील, थांब आता. एक एक झालाय आपला लॉट, आता नंतर खाऊन मग दुसरा लॉट बघूया, मग मिळेल.
पोटात खायला गेल्याशिवाय पण काय सुचणार नाही.
हा, आता दुसरा लॉट नंतर बघूया, आता खाऊया आधी बर्गर.
हो
काय बोल की, बोल.
मस्त आहे.
खाऊन घेतो आता काही. सो फायनली गळ्यातलं घेतलंय, तेवढंच घेऊन आता निघालोय. असं ठरलं की आता ऑनलाईन मागवायचं. <laughs> हिला काय पसंत पडायला.